सर्वोदय कन्या विद्यालय तर्फे वृक्षदिंडी व वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न विद्याप्रसारक संस्था द्वारा संचालक सर्वोदय कन्या विद्यालय सिंदेवाहीच्या वतीने वृक्षदिंडी व वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला निसर्गाची संतुलन राखण्यासाठी वृक्ष लावणे आवश्यक आहे याची जनजागृती व्हावी व विद्यार्थ्यांना सुद्धा सामाजिक जबाबदारीची जाणीव व्हावी या उद्देशाने वृक्षदिंडी व वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला वृक्षदिंडी सर्वोदय कन्या विद्यालय पासून मदनापूर वार्ड आंबेडकर चौक खाती मोहल्ला भारत माता चौक राम मंदिर बाजार चौक या मार्गाने निघाली दिंडीचे विसर्जन सर्वोदय कन्या विद्यालय येथे करण्यात आले झाडे लावा दारोदारी समृद्धी येई घरोघरी झाडे लावा जीवन वाचवा एक मूल एक झाड इत्यादी घोषवाक्य देत दिंडी काढण्यात आली वेगवेगळ्या वेशभूषा करून मुलींनी दिंडी मध्ये सहभाग घेतला मुलींचे वेगवेगळ्या वेग रंगांचे वेशभूषा सर्वांचे आकर्षणाचे केंद्र ठरले होते समारोप झाल्यानंतर सर्वोदय कन्या विद्यालय व पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे वृक्षारोपण करण्यात आले सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीता यादव सह शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले प्रतिनिधी अमान कुरेशी न्यूज ट्वेंटी फोर विद्यालय सर्व आम्ही या पावसाळ्यामध्ये मुद्देमज घेतलेला आहे कारण सगळीकडे वृक्षारोपणाचे महत्व वाढलेले आहे जगात वाढलेले ग्लोबल वॉर्मिंग तापमान जे वाढत चालले त्यामुळे वातावरणाचा समतोल जो धा भाजळत चाललेला आहे त्याकरिता आम्हाला समाजाला जागृती समाज जागृती म्हणून आम्हाला विद्यार्थिनी आमच्या चुम आमच्या चुंकल्या चुंकल्या विद्यार्थिनी एक धडा देण्याचा प्रयत्न केलेला आहे लोकांना जाणीव करून देत आहे की झाडे लावा झाडे जगवा झाडे आपले जीवन आहे झाडामुळे आपल्याला खूप काही बेनिफिट मिळत आहे ते आम्ही एकत्रितरित्या सर्वोदय कन्या विद्यालय सर्वोदय कन्या विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि आम्ही सर्वांनी मिळून हा उपक्रम घेऊन समाज जागृतीचा हा कार्यक्रम केलेला आहे याकरिता आपल्या सर्वांचे सहकार्य लाभले धन्यवाद সারে <laughs>